टाटा सुमोची धडक, तीन जण जागीच ठार तर तीन जण जखमी. अहमदपूर तालुक्यातील किनगाव अंबेजोगाई रोडवरील दगडवाडीजवळ उभ्या ट्रकला पाठीमागून टाटा सुमोने धडक दिल्याने टाटा सुमोतील तिघे जण जागीच ठार झाले तर तीन जण गंभीर जखमी झाल्याची घटना पंधरा सप्टेंबर रोजी सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास घडली. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दगडवाडीजवळ राष्ट्रीय महामार्गावर तेलंगणा पासिंगचा ट्रक क्रमांक टी एस झिरो पाच यू बी अठ्ठ्याण्णव बहात्तर थांबले असता मोहगाव येथून टाटा सुमो क्रमांक एम एच चोवीस सी अठ्ठावन्न सदुसष्टमध्ये जोरवाडी येथे कीर्तनासाठी जात असताना या अपघातात दोन महिला मयत विजयमाला गंगाधर शिरसाट वय पंचेचाळीस वर्ष, सावित्रा हरिबा शिरसाट, एक लहान मुलगी प्रगती ज्ञानेश्वर शिरसाट अंदाजे वय चार वर्षे ठार झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे व जखमीमध्ये टाटा सुमो चालक अच्युत शिरसाट, जयश्री ज्ञानेश्वर शिरसाट व एक मुलगा गंभीर जखमी झाला असून त्यांना पुढील उपचारासाठी अंबेजोगाई येथील दवाखान्यात पाठवण्यात आले आहे. या संदर्भात टाटा सुमो हा किनगावकडून जोरवाडीकडे कीर्तनासाठी जात असताना दगडवाडीच्या जवळ उभा असलेल्या ट्रकला जोराची धडक दिल्यामुळे टाटा सुमोमधील दोन महिला व एक लहान मुलगी जागीच ठार झाले आहेत. अपघातस्थळी किनगाव पोलीस स्टेशनचे खंदारे व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन तोडेवाड पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून पुढील कारवाई करीत आहेत.
इथं आहे मग दादा हो इथं. अंदर बाहेर.